महाराष्ट्रामधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. अठरा हजार नऊशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित जमा करण्यात येणार असल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती. आता बघा, एक अत्यंत महत्त्वाची खुशखबर, पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये रखडलेले दावे आता सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा बाराशे कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस बघा दोन हजार तेवीस असा जो काय पीक विमा आहे याची वाट पाहत आहे. काही शेतकरी बांधव दोन हजार पंचवीसला त्यांनी पीक विमा भरलेला आहे. आता लक्षामध्ये घ्या, दोन हजार चोवीस, तेवीस आणि बावीस हे तीन वर्षांचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आता तो पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहे. तर बघा, आता थोड्याच वेळामध्ये चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपयापासून ते अठरा हजार रुपयापर्यंत तर पंचवीस हजार रुपयापर्यंत काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने जारी केली आहे. यामध्ये दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा करण्याचा निर्णय शासनाने तातडीने आज घेण्यात आलेला आहे. तर बघा, राज्य सरकारकडून हा निधी तुम्हाला मिळणार नाही, हा निधी डायरेक्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आहे. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झालेला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, पस्तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता पस्तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो. बघा, आता मिळू शकतो म्हणल्यावर लक्षामध्ये घ्या, आता काही शेतकऱ्याला तिन्ही वर्षाचा पीक विमा मिळालेला नाही, त्या शेतकऱ्याला पस्तीस हजार रुपये पीक विमा मिळू शकतो. परंतु काही शेतकऱ्याला दोन हजार बावीस या वर्षाचा पीक विमा भेटला असेल तर त्यांना जवळपास अठरा ते एकोणीस हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता विमा तुम्हाला तर मिळणारच आहे, परंतु बघा, तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कसं काय मिळणार, तर त्याच्या मागचे कारण सरकारने सांगितले आहे. ते म्हणजे बघा, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील तीन चार वर्षाचा पीक विमा आता केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर अत्यंत या ठिकाणी नाराज होता की त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नव्हती. पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर रक्कम मिळणार होती अशी माहिती समोर आली होती, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्याला रक्कम आतापर्यंत मिळाली नाही. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात सुरू झाली आहे अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तुम्ही आताच व्हिडिओच्या सुरुवातीला आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे त्यांनी सांगितले आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये आता या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे चौदा जिल्हे का, तर लक्षामध्ये घ्या, सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी वितरण होत नाही, त्यामुळे आज फक्त चौदा जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र ठरले गेले आहे याची पण यादी आज सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. बघा, आता चौदा जिल्ह्यामधील पीक विमा जाहीर होत आहे. आता उद्या बघा या चौदा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पीक विमा सोडला जात आहे. बघा, आज फक्त चौदा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण होत आहे. हा पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश झाले आहेत. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विमा रक्कम जमा केली जाणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. आज चौदा जिल्ह्यांचा नंबर सरकारने सांगितलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो, त्यामुळे चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्याला आज पीक विमा वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिले आहे. आता बघा, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीच वेळामध्ये पीक विमा जमा होणार आहे. कृषी विभागाने सांगितले आहे, आज काही शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयांचा पीक विमा येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमचा दोन हजार बावीसपासून पीक विमा थकीत असेल, बघा मिळालेला नसेल, तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मेपर्यंत राहिलेले सर्व शेतकऱ्याला आता तीस हजार रुपये प मिळणार आहेत. म्हणजे की तीस हजार रुपयांचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर काल बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये असा पीक विमा आलेला आहे. तुम्हाला शेजारच्या व्यक्तीने सांगितलेले नसेल, बघा तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेजारच्या व्यक्तीला, शेजारच्या शेतकऱ्याला विचारा, त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम मिळालेली आहे. परंतु काही शेतकऱ्याला पीक विमा रक्कम मिळालेली नाही.
तर त्यांना आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा रक्कम मिळणार आहे. आता बघा, काही शेतकऱ्याला रखडलेला पीक विमा मिळालेला आहे, परंतु बघा जो आता मेन पीक विमा आहे दोन हजार चोवीस तो या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा सोडण्यात येणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहे आणि काल जवळपास सहा ते सात जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की दहा किंवा पंधरा हजार इतका पीक विमा येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा सर्व मिळून एकदम चाळीस ते पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडण्यात येणार आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेती पिकांचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर त्या पीक विमा आता मंजूर झाला आहे. त्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, कोणते ते महत्त्वाचे चौदा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे. बघा, त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारने यादी देखील जाहीर केली आहे. जवळजवळ पस्तीस पिकांची नोंद या यादीमध्ये करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, या पस्तीस पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांचा सर्वाधिक या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. बघा, आता सर्वाधिक या ठिकाणी पीक विमा मंजूर केला असल्याची माहिती कृषी विभागाने म्हणजे की बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहे, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहे हे तुम्हाला आता एका मिनिटामध्ये समजणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांनी बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा सोडण्याचे आदेश दिले आहेत. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळामध्ये म्हणजे की आताच्या ठिकाणी सोडण्यात येत आहे. बघा, काल सहा जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आज या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्याचे आदेश कृषी विभागाने बघा दिलेले आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय हे तर आता आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र ठरले आहे याची यादी पण आता आपण फक्त काही सेकंदामध्ये पाहून घेऊया. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना करण्यात आलेली आहे की सर्वच बँकांमध्ये हा पीक विमा जमा होणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडकला होता, तो त्यांना मिळालाच नाही, त्यामुळे तो पीक विमा सरकारला परत गेला होता.
त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. म्हणूनच आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त बारा बँका निवडले आहे. या बारा बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पीक विमा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. सरकारने फक्त या बारा बँकांनाच प्राधान्य दिले आहे, कारण हा पीक विमा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येत आहे. तो निधी कृषी विभागाकडे जमा होत आहे. जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकेमध्ये जर खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण आल्यामुळे बघा आता यामध्ये लवकर पीक विमा जमा होऊ शकत नाही असंही सांगितले आहे. त्यामुळे आता तुम्ही लक्ष देऊन बघा कोणत्या बँकामध्ये हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. बघा आज, उद्या आणि परवा असे तीन टप्प्यामध्ये हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे अधिकृतपणे ट्विट करून दिलेली आहे. पीक विम्यासाठी निवडलेल्या बारा बँकांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झाली आहे. तर बघा त्या कोणत्या महत्त्वाच्या बारा बँके आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक बघा किंवा जिल्हा सहकारी बँक बघा, जी काय जिल्हा सहकारी बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँक आहे या बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India बघा, कॅनरा बँक, बँक ऑफ इंडिया बघा, जी काय बँक ऑफ बडोदा बँक आहे. आता ही जी काय बँक आहे या बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम म्हणजे बघा तुम्हाला पीक विम्याचे जवळपास तीन टप्पे आता मिळणार आहे, तीन हप्ते मिळणार आहे. जवळपास बघा चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या घोटाळ्या झाल्या होत्या अशी बातमी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आली होती. आता बघा ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन, रस्त्यालगतची जमीन दाखवून अशा ठिकाणी चुकीच्या पद्धतीने पीक विमा घेतला होता त्यांना पीक विमा सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का? आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होत आहे. आता ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ते आता सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे. तर बघा त्या जिल्ह्यांची यादी ती म्हणजे की शेतकरी बांधवांनो अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, सरकारने स्पष्टपणे असे सांगितले आहे या जिल्ह्यामध्ये या बँकेमध्ये पासबुक असणारे शेतकरी या लाभासाठी पात्र असणार आहेत.
बघा तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्याला दोन वर्षाचा पीक विमा मिळणार, काही शेतकऱ्याला तीन वर्षाचा पीक विमा मिळणार. ज्या शेतकऱ्याला दोन वर्षाचा पीक विमा मिळणार त्यांना अठरा हजार ते वीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणार. ज्या शेतकऱ्याला तीन वर्षांचा पीक विमा थकीत असेल त्यांना टोटल पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुम्ही के वाय सी करून घ्या, तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही, अशी स्पष्टपणे माहिती सरकारने सांगितलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.